राजगड सहकारी साखर कारखान्याविषयी बोलणाऱ्यांसाठी खास. राजगड सहकारी साखर कारखान्याची डोंगरी व दुर्गम भागात माननीय श्री अनंतरावजी थोपटे साहेब यांच्या अथक प्रयत्नातून उभारणी झाली आहे. एकोणीसशे नव्वद एक्याण्णव ते आज तागायत एक ते दोन अपवाद वगळता अविरतपणे बत्तीस वर्षे यशस्वीपणे गाळप केली आहे आणि शेतकरी व कर्मचाऱ्यांना न्याय देण्याचे काम केले आहे. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने सन दोन हजार तीन पासून शासनाची थकहमी असतानाही आज तागायत कर्ज पुरवठा केला नाही. राज्य सरकारने एकोणऐंशी अ प्रमाणे अवसायनात गेलेल्या राजगड कृषी औद्योगिक सहकारी ऊस तोडणी वाहतूक संस्थेच्या कर्जापोटी जादा भरणा केलेली रक्कम तीन कोटी चव्वेचाळीस लाख शासनाने एकोणऐंशी अ प्रमाणे आदेश देऊन देखील अद्यापपर्यंत पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही रक्कम कारखान्यास देत नसून शासनाचे आदेश धाब्यावर बसवत आहे. राजगड कारखान्याने आजपर्यंत इतर कारखान्यांबरोबर ऊस दर देण्याचा प्रयत्न केला आहे. केंद्र शासनाच्या एफ आर पी म्हणजेच किमान वैज्ञानिक दराप्रमाणे किंबहुना त्यापेक्षाही जादा दरही दिला आहे. कोणत्याही कारखान्यास गळीत हंगाम घेण्यापूर्वी पूर्व हंगामी कर्जाची आवश्यकता असते. त्यामध्ये ऊस तोडणी वाहतूक यंत्रणा, मशिनरी दुरुस्ती, देखभाल खर्च, कर्मचाऱ्यांचा पगार इत्यादी करिता कर्ज घ्यावे लागते. राजगड कारखान्याने आजपर्यंत कोणत्याही हंगामातले ऊस बिल ठेवलेले नाही. अशी ही वस्तुस्थिती आरोप करणाऱ्याला माहीत नाही. कोणताही अभ्यास न करता राजकीय द्वेष भावनेतून आरोप केले जात आहेत. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून इतर जिल्ह्यातील सहकारी कारखान्यांना कर्ज पुरवठा केला जातोय, परंतु जिल्ह्यातील राजगड कारखान्याला कर्ज दिले जात नाही. हे केवळ आणि केवळ राजकीय द्वेषामुळेच ना? हे कोणत्या विचारधारेस बसते? सद्य परिस्थितीत राजगड कारखान्याने केंद्र शासनाच्या आर्थिक अडचणीतील साखर कारखान्यांना राष्ट्रीय सहकारी विकास निगम एन सी डी सी नवी दिल्ली यांच्याकडून महाराष्ट्र शासनामार्फत खेळते भांडवली मार्जिन मनी लोन मिळण्याकरिता रीतसर प्रस्ताव सादर केला. राज्य शासनाने त्यावर तेरा सहकारी साखर कारखान्यांना केंद्र शासनाकडे कर्ज मिळण्याकरिता शिफारस केली. केंद्र शासनाने राष्ट्रीय सहकारी विकास निगम एन सी डी सी नवी दिल्ली यांना राजगड कारखान्यास ऐंशी कोटी कर्ज मंजुरी केले. राज्य शासनाने सदरचे कर्ज आज तागायत राजगड साखर कारखान्याला देण्यास टाळाटाळ केली, याचा अर्थ काय? राज्यातील इतर कारखान्यांची राजगडपेक्षाही बिकट परिस्थिती असताना त्यांना कर्ज दिले जाते. केवळ लोकसभा निवडणुकीपूर्वी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कर्ज मंजुरीची शिफारस केली. मागील तीन पंचवार्षिक लोकसभेच्या निवडणुकीत सौ सुप्रियाताई सुळे यांचे प्रामाणिक काम केले आणि नुकत्याच झालेल्या लोकसभेला कारखान्याचे चेअरमन, आमदार यांनी महाविकास आघाडीचे काम केल्याने त्याच्या रागापोटी व द्वेष भावनेतून कर्ज देण्यास विलंब करीत आहेत. केवळ राजकीय सूडबुद्धीने कोण काम करत आहे हे जनता विसरणार नाही.
विरोधकांनी तालुक्यात कोणताही सहकार उभा केला व तो चालवला याचे उदाहरण द्यावे. डेअरी युनियन कोणी खाल्ली? दौलत वाहतूक सोसायटीचे पुढे काय झाले? कुक्कुटपालन संस्थेचे काय झाले? अनेक सहकारी पतपेढीमध्ये ठेवीदारांच्या ठेवी बुडाल्या, त्याचे काय? राजगड कारखाना चालू असताना विरोधक दुसऱ्या कारखान्याकडे ऊस घालतात, हे कोणत्या भावनेतून? राजगड कारखान्यास आपले योगदान काय, हे विरोधकांनी आत्मपरीक्षण करावे. आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच आमदार श्री Sangramdada Thopte यांच्यावर आरोप करून चर्चेत राहण्याचा विरोधकांचा केविलवाणा प्रयत्न आहे. विरोधकांना कोणताही मुद्दा आमदारांच्या विरोधात बोलण्यासारखा राहिलेला नाही. फक्त निवडणुका आल्यामुळे खोटे आरोप केले जात आहेत. भोर विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार श्री Sangramdada Thopte साहेब यांची प्रचंड विकास कामे चालू आहेत, काही झालेलीही आहेत. मतदारसंघाचा सर्वांगीण विकास आमदार सक्षमपणे करीत आहेत. राजगड कारखान्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न विरोधक नेहमी करीत आहेत. कर्ज अडवून कारखाना चालू न होऊ देण्याचा विरोधकांचा डाव आहे. परंतु कारखान्याचे संचालक मंडळ आगामी गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस पूर्ण क्षमतेने चालू करणार आहेत. याबाबत विरोधकांनी चिंता करण्याची गरज नाही.